Ganpati Bappa Morya.
Bappa Morya. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे चंद्रपूरला.
नमस्कार मंडळी,
नागपूरचा नाही आहे पण आज ब्लॉग आज आहे चंद्रपूरचा. तर आज आलो आहे आपण इथे चंद्रपूरचा राजा.
आज याचं 50वं वर्ष आहे.
50वा वर्ष आहे.
आणि आमचं किती अलभ्य लाभ की आम्हाला मिळालंय चंद्रपूरच्या राजाचं दर्शन, तेही 50व्या वर्षी त्याचा. आजची ही जी जागा आहे किंवा आजपर्यंत 50 वर्षांची जी जागा आहे ती आहे जटपुरा गेट जवळ. हा रामनगरला रोड जातो तिथेच आहे.
राम.
तर आतुरता सगळ्यांना हीच असेल की आतमध्ये जावं आणि बाप्पाला बघा, तुमचं बडबड सोडा.
<laughs>
तर चला आपण जाऊया आत.
चला मग.
इकडे रक्तदान शिबिर सुरू आहे.
हो का. नमस्कार दादा,
नमस्कार.
आणि तुमचं नाव?
दीपक आनंदराव भेले.
हो.
तुम्ही मंडळाचे अध्यक्ष आहात?
हो, 1974ला माझ्या भावांनी 1.25 रुपयाच्या मूर्तीची स्थापना केली होती.
आणि हा.
त्यानंतर 15 वर्ष त्यांनी ते मंडळ सांभाळलं आणि 15 वर्षानंतर मी हे मंडळ आपल्या हाती घेतलं. पूर्वी श्री बाल गणेश मंडळ असं या मंडळाचं नाव होतं.
हा.
त्यानंतर कालांतराने जटपुरा युवक गणेश मंडळ असं या मंडळाचं नाव झालं आणि जसं जसं याचं रूप वाढलं त्याप्रमाणे या मंडळाचं चंद्रपूरचा राजा जटपुरा युवक गणेश मंडळ या नावाने परमनंट रजिस्ट्रेशन नंबर ट्रस्टच्या रूपामध्ये स्थापन झालं.
आणि आता हे कितवं वर्ष आहे याचं?
या मंडळाला आता 50वं वर्ष आहे, सुवर्ण महोत्सव ही वर्ष हे साजरं करायचं आहे आणि या वर्षा प्रित्यर्थ भव्य असं शिशमहल आणि समोर असा सुंदर असा स्वागत गेट उभारण्यात आलेला आहे. आणि बाप्पांना खूप वर्षापासून आम्हाला खंत होती की आपण एवढं खर्च करतो, एवढा आपण बाप्पांची सेवा करतो, श्रद्धेनं त्यांना आपण बसवतो, पण आपण त्यांना अजूनपर्यंत धातू चढवलेली नाही.
हा.
तर अशी खंत पुष्कळ वर्षापासून होती, पण आपण कसं होणार, कोण देणार, कसं काय होणार हा प्रश्न निर्माण होता.
हा.
परंतु जे होईल ते पाहिल्या जाईन. आपण 50व्या वर्षात काही ना काही आपण कमीत कमी 2 पाय बाप्पांचे चांदीमध्ये तयार करू बा, अशी आम्हाला जे आम्ही ठरवलं होतं आणि ते घेऊन निघलो आम्ही. पण आज आम्ही बाप्पांचे दोन पाय, हात, दात आणि चांदीचा मूषक यायचा आहे, येणार आहे. परंतु हे या म्हणजे ते धारण करून आज बाप्पा लोकांना दर्शन देत आहे.
म्हणजे हे यावर्षी लागलेले आहे पाय वगैरे चांदीचे, हात वगैरे.
हो, चांदी साधारणतः त्याची किंमत 15 लाख रुपये आहे.
हो का?
हा, आणि हे लोकवर्गणीतून लोकांच्या मदतीनं ते साध्य झालं आहे.
ते मग वर्गणीतून.
जेव्हा आम्ही म्हणजे शहरात निघलो की चंद्रपूरच्या राजाला आम्हाला हे तयार करायचं आहे, तर आम्हाला खूप लोकांनी प्रतिसाद दिला.
हा.
एक सर्वात प्रथम पहिला जो व्यक्ती आहे दानवीर, त्यांना आम्हाला 5 किलो चांदी दिली.
हो का?
हा, आणि ते पण गुप्त दान.
गुप्तदान. तसं गुप्तदान तुम्हाला दरवर्षी येतच असेल ना, तसंही काही होत
नाही, येत नाही यावर्षी. आता कसं आहे, तसं पाहिलं तर या चंद्रपूरच्या राजाची महिमा म्हणा, या चंद्रपूरच्या राजाचा आशीर्वाद म्हणा, या बाप्पाचं जी सेवा आम्ही निष्ठेने आणि स्वच्छ मनाने आम्ही करतो, त्याची खरोखरच त्याची महिमा आहे आणि ती महिमा लोकांपर्यंत जात आहे. लोक त्याला सहकार्य करताय. या मंडळाला
आणि तशी ही परंपरा आता अखंड सुरू राहणार का मग?
सुरू राहणार, बिलकुल सुरू राहणार. संपूर्ण भारतातील एकमेव गणेश मूर्ती आहे की जी अस्थायी रूपामध्ये बसत असलेली बाप्पांची मूर्ती, या मूर्तीला आम्ही 2007 पासून 35 मीटरचं रोज वस्त्र आम्ही घालवतो.
हा.
म्हणजे 11 दिवस वेगळं वेगळं नवीन वस्त्र, 11 दिवसाचे 11 नवीन वस्त्र, ते पण एकदा घालवलेलं वस्त्र दुसऱ्यांदा आम्ही घालवत नाही.
रोज नवीन नवीन वेगळं वेगळं रोज राहते का? आणि जसं रोजचं दिनक्रम म्हणजे रोजचं काय सकाळपासून म्हणजे कसं किती पूजेची वेळ आणि असं म्हणजे रोजच आहे?
सकाळची पूजेची वेळ 8 ते 9 वाजता असते.
हा.
रात्रीची पूजेची वेळ आहे 8 वाजता.
8.
आणि भरपूर प्रमाणात भक्तगण येतात, दूरदूरवरून येतात. आम्हाला या चंद्रपूरच्या राजाचं आम्हाला गर्व आहे, अभिमान आहे, घमंड नाही.
ते मेन आहे. <laughs> हो, गर्व
गर्व आहे, अभिमान आहे, गर्व नाही की आम्ही संपूर्ण विदर्भात हा बाप्पा सर्वात उच्च स्थानावर आम्ही बसवला त्यांना. आपल्यापेक्षा 4 पटीनं 5 पटीनं नागपूर मोठा असेल, परंतु नागपूरपेक्षाही आम्ही वर आहोत अशी आम्हाला म्हणजे अभिमान आहे.
अभिमान आहे.
आणि काय काय कार्यक्रम
राबवले काय जातात कार्यक्रम वगैरे रोज राहते का मग असं कार्यक्रम?
नाही, आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेऊ शकत नाही.
हा.
लोकांची गर्दी आणि पूर्ण जिल्ह्यातून लोक येतात, सांस्कृतिक कार्यक्रम घेऊ शकत नाही.
हा.
पण वर्षभर आमचं म्हणजे हे ट्रस्ट असल्यामुळे पूर्वीपासूनच आम्ही जसं रक्तदान शिबिर, मेडिकल कॅम्प म्हणा, आमची ॲम्ब्युलन्स पण धावत होती, पण आता काही कालांतराने ती बंद पडली आहे.
राबवले जातात. हा.
पण गणेश जयंती, हनुमान जयंती, शिवजयंती, रामनवमी सर्व कार्यक्रम आणि हजारो लोकांना आम्ही भोजनदान करतो. वृद्धाश्रममध्ये पण आमचं आता भोजनदान होणार आहे आणि इथं साधारणतः 5-6 दिवस सतत भोजनदान चालणार आहे.
हो का? याचा मग मोठ्या प्रमाणात महाप्रसाद पण राहते का शेवटी?
हो हो, फक्त आम्ही गणेश उत्सवामध्ये आम्ही महाप्रसाद देऊ शकत नाही.
हा.
आलूभात वगैरे वाटप करतो आम्ही.
हा.
तीच पूर्तता आम्ही गणेश जयंतीमध्ये करतो.
हा.
साधारणतः 5000 लोकांना आम्ही अन्नदान देतो.
अन्नदान. मग तेव्हा काय असा पंक्ती वगैरे राहतात का मग की बुफे?
नाही, रस्त्यावर बफे चालते. आम्ही इथं 5 दिवसाची मूर्ती बसवतो, छोटी मूर्ती, पूजा आणि सेवा करतो आणि गणेश जयंतीच्या दिवशी आम्ही इथे भोजनदान वगैरे करून भजन कीर्तन झाल्यानंतर भोजनदान होते आणि नंतर विसर्जन करतो.
हा. हा. आणि एकंदरीत तुमचं म्हणजे कार्यकर्ते जे आहे किती, म्हणजे तुमची युनिटी किती जणांची आहे मग अशी?
साधारणतः 100 लोक आहे कार्यकर्ते आणि अनेक लोक जुडत आहेत, पण जे खंबीर म्हणा ज्यांच्या हिमतीनं आम्ही करतो ते 10-12 लोक आहेत.
हा. हो का? म्हणजे आपला व्यवसाय सांभाळून वगैरे पण नसेल
ते तुम्हाला 50
गेल्या गेल्या 3 ते 4 महिन्यापासून सतत हे काम चालू आहे आणि आणखी 2 महिने आम्हाला लागणार.
ना काही जणांचं? हो का? म्हणजे गणपती बाप्पा उठल्यावर पण
उठल्यानंतर.
भरपूर तुम्ही मग याच्या श्रेय तुमचं आहे सर्वांचं.
खूप दिवस आधीपासून काम सुरू होतं हे.
हो हो, 3 महिने झाले यांना. 3 महिने म्हणजे वर्किंग मध्ये, 1 महिना ऑन पेपर, पेपर वर्किंग, असं 4 महिन्यापासून आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये लक्ष घालून आहोत आणि समोर 2 महिने पुन्हा जाणार.
हो.
प्रेक्षकांना समजा ऑनलाईन दान द्यायचं असेल तर त्यांनी
आहे, व्यवस्था केली आहे आम्ही. ऑनलाईन सदस्यत्व स्वीकार करण्याकरता पण व्यवस्था केलेली आहे.
हा, आणि दान पण पुस्तक.
इथलं दर्शन यूट्यूबवर लाईव्ह दर्शन होतात, ती पण व्यवस्था केली आहे. आणि हे जे शीशमहल तयार करण्यात आलं, खूप सुंदर सुंदर.
खूप सुंदर एकदम.
माझा मुलगा आहे आर्किटेक्ट, त्यांनी आर्किटेक्ट मनन बेले, म्हणजे पहिल्यांदा आम्ही कोणाची कॉपी मारली नाही, पहिल्यांदा ओरिजिनल बनवलं आहे आणि याची कॉपी आता दुसरे लोक मारणार.
हा हा ओरिजिनल आणि वेगळं काहीतरी.
आणि तसंच आमचं हे जे राम दरबार बनला आहे, बाप्पांचं जे सिंहासन आहे, माता सीता, प्रभू श्री रामचंद्र, हनुमानजी आणि लक्ष्मणजी यांचं जी डिझाईन तयार झालेली आहे, ही स्पेशल फक्त संपूर्ण महाराष्ट्रात म्हणा, भारतात म्हणा, एकमेव डिझाईन आहे ती जे आम्ही स्वतः तयार केली.
<laughs> हम्म हम्म हा हो का?
नाही तर नेहमी आम्ही कॉपी मारत असतो, यावर्षी स्वतः आमची.
आणि तुम्ही ते बिलकुल बिनधास्त सांगून राहिले आहे आम्हाला की कॉपी करतो, की यावर्षी नाही केली.
बिनधास्तपणे सांगितलं.
हे पण तुम्ही यालाही मोठं मन पाहिजे
हो,
कोण नाही
आहे. कोणी सांगत नाही, ते लपवण्याचं खूप राहते लोकांचं, पण तुम्ही एक
कॉपी म्हणजे कसं आहे, इथलं थोडंसं तिथलं थोडंसं असं घेऊन आम्ही मिक्सिंग करत असतो.
हा मिक्सिंग
पण यावर्षी पूर्णतः हे पूर्ण मंडळानं तयार केलेलं स्वतःची डिझाईन आहे.
याला पण कारण खूप मोठेपणा पाहिजे राहते हे सत्य सांगायला पण.
मूर्तिकार वगैरे.
मूर्तिकार केल्या म्हणजे मूर्तिकार दरवर्षी बदलत राहे, एक मूर्तिकार कधीच टिके नाही गेला.
हम्म.
कारण आम्हाला परफेक्ट जे आहे मूर्ती, जे एक मूर्तिकार मूर्ती तयार करू शकतो, पण चंद्रपूरच्या राजाची मूर्ती तयार करणं हा फार मोठा रिस्क असते.
हा.
आणि याची पूर्ण देखरेख, याचा गायडन्स पूर्ण त्या मूर्तीचं ते मी स्वतः करत असतो.
आणि ती जागेवरच तयार होते का मग ही मूर्ती?
तिथं जागेवरच तयार होते ते त्याच्यामध्ये तो मूर्तिकार तो टिकत नव्हता.
इथेच?
पण एक मूर्तिकार आहे, मूर्तिकार ऋषी कोसरे म्हणून, गेल्या हे चौथं वर्ष आहे तो स्वतः तयार करता. आणि या वर्षीची मूर्ती 100% त्यांनी स्वतः तयार केली आहे.
हा.
म्हणजे हा 100% या मूर्तीचं पूर्ण शिंगार मी स्वतः आणि माझी टीम दरवर्षी करतो.
कमीच आहे. ते इथलेच आहे का मूर्तिकार? हो.
जो शिंगार आहे त्याचा हा सोहळा सुद्धा मी आणि माझी टीम ते आम्ही दररोज घालवतो दरवर्षी.
हे सोहळं वगैरे पण तुम्हीच घालता का? हे इथलेच आहे का मूर्तिकार मग ते?
मूर्तिकार इथलाच आहे.
सुंदर पण बाप्पाची चांदीची.
चांदीची.
दात
हो तेच. म्हणजे नाही, दंत.
सुंदर नाही का?
दंत.
<laughs> खूपच सुंदर आहे, खूप सुंदर.
आणि हे आम्ही आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो.
तरी
आम्ही माणूस आहोत, आम्ही काहीच नाही, त्यांच्या समोर आम्ही काहीच नाही. हे आम्ही नाही करत, तो आमच्याकडून करवून घेतो.
करून घे.
जे रूप त्याने धारण केलं आहे यावर्षी ते त्यांनी स्वतः केलं आहे. तो मूर्तिकार पण करू नाही शकणार आणि आम्ही पण काही करू शकणार नाही, तो त्यांनी धारण केलेला आहे. कारण खूप विधिवत असते याचं.
हम्म.
असं नाही की आपण कुंभाराच्या इथून मूर्ती आणली, तयार केलेली मूर्ती आणि बसवली आणि पूजा करून पूजा चालू केली, असं नाही आहे. या मूर्तीचं एक म्हणजे सांगावंसं असं वाटते. या मूर्तीच्या निर्माणाला कमीत कमी 2 ते 3 घंटे पूजा केल्यानंतरच मूर्तीचं निर्माण होते, निर्माण कार्य सुरुवात होते. विश्वकर्मा पूजा आणि 7 प्रकारची माती, 7 प्रकारचं पाणी याचं मिश्रण, त्याची पूजा केल्यानंतर या मूर्तीमध्ये त्याला म्हणजे टाकण्यात येते. म्हणजे उद्देश हा आहे की ही मूर्ती सिद्ध असली पाहिजे आणि या मूर्तीमध्ये 3 सिद्ध यंत्र स्थापित असते, ते उजव्या पायात, उजव्या हातात आणि हृदयामध्ये.
हम्म.
त्यामुळे या मूर्तीचं जे म्हणजे आकर्षण आहे ते याचं जे लोकांना एक म्हणजे आम्हाला अशी म्हणजे भावना आहे, माहीत आहे की आपल्या या हिंदू धर्मामध्ये गणेश उत्सवामध्ये बाप्पा या धर्तीवर असतात गणेश उत्सवामध्ये 10 दिवस, आणि त्याचा लाभ त्यांच्या भक्तांना मिळावा तर अशी आमची भावना आहे.
10 दिवस.
आणि खरोखरच ती भावना आणि ती आमची इच्छा आहे ती पूर्ण होत आहे. ते कहाणी आता मी याच्यावर सांगू कशावर सांगू माहित नाही.
नाही सांगू शकता तुम्ही असं, चालेल चालेल.
गेल्या वर्षी संसर जिल्हा आहे, छिंदवाडा संसर गाव आहे, जिथं हनुमानजी झोपले हनुमानजी आहे, खूप प्रसिद्ध आहे.
छिंदवाडा जवळ. हा.
त्या गावचा एक व्यक्ती आहे, त्यांची पत्नी इथली आहे, चंद्रपूरची. तर
जामसावळीचा म्हणत आहे का तुम्ही मारुती?
संसरचा हनुमानजी
संसदचा म्हणजे जामसावळी.
छिंदवाडा डिस्ट्रिक्टला, बस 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 तेच तेच त्याच गावचे आहे.
हो हो, जामसावळी.
ते विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमच्याकडे आले एक छोटी मुलगी घेऊन, पत्नी नव्हती त्यांच्यासोबत.
हा
आल्यानंतर मग त्यांनी म्हणजे त्यांना माहित नाही, ते एमपीतले, की इथलं त्यांना वाटलं की इथं गणेश उत्सव चालू असेल, परंतु आपला गणेश उत्सव झाला होता.
हा.
आणि ते आले विचारत विचारत, आणि मग त्यांनी मग आम्ही घरी बसवलं त्यांना, आणि त्यांनी मग आम्हाला जी कहाणी सांगितली ते खरोखरच ऐकण्यालायक. आदल्या वर्षी असं झालं होतं, त्यांची पत्नी आदल्या 1-2 वर्षा पहिलीची गोष्ट होती, पत्नी प्रेग्नेंट होती आणि खूप सिरियस स्थितीत होती. सर्व प्रायव्हेट हॉस्पिटलवाल्यांनी त्यांना घेण्यास मनाई केलं, म्हणजे आम्ही काहीच नाही करू शकत याच्यामध्ये, तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये जा.
आणि गव्हर्नमेंटमधून इथून जात असताना ॲम्ब्युलन्समध्ये चंद्रपूरचा राजा महात्मा गांधी पुतळ्यासमोर क्रॉस करत होता विसर्जनाला. तो त्या व्यक्तीने ॲम्ब्युलन्समधूनच त्या देवाला प्रार्थना केली की हे देवा, आमची मदत कर, आम्हाला वाचव, माझ्या पत्नीला. त्यानंतर ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तिथं एक देवरूपी कोण डॉक्टर होता माहीत नाही, त्याने एवढी मदत केली आणि त्याच्या पत्नीला वाचवलं. तो 2 दिवस सतत फिरला त्या डॉक्टरचा पत्ता काढण्याकरता, पण तो कोण डॉक्टर ड्युटीवर होता, काय होता, तो त्याला कळलं नाही. आणि तेव्हा वाटलं की बाप्पाच डॉक्टर बनून आले आणि माझ्या पत्नीला वाचवलं बा.
साक्षात्कार.
हा, ते तो त्या बाप्पाच्या चरणी काही आपलं म्हणजे जे बोललेलं होतं ते धातू अर्पण करण्याकरता आला तो, आणि यथाशक्ती त्यांना एवढं सोन्याचं ते तुकडा आहे तो अर्पण करण्याकरता आला होता.
हा. हा.
त्याचं पूर्ण आम्ही नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर घेतला आहे. आणि आम्हाला खरोखरच वाटलं की असे भरपूर आहे जे आम्हाला भेटत नाही, सांगत नाही, पण काही लोक आहे सांगतात, अशी घटना आहे जे ज्याच्यामुळे आम्हाला वाटतंय की आम्ही त्याच्यात सार्थक ठरत आहोत.
नाव उदाहरण. हा. म्हणजे नवसाला पावणारा असं म्हणूया.
बरोबर. म्हणून म्हणतात याला, लोकांनीच म्हटलंय खरोखरच हा बाप्पा नवसाला पावतो.
आम्ही पण ऐकलं होतं खूप, पण आमचं काही येणं नव्हतं होत आतापर्यंत. म्हटलं यावर्षी चला आपण जाऊया.
अशा प्रकारे आम्ही चंद्रपूरच्या राजाला आज जगलोय.
जगलो आहे. आणि तुम्ही नक्की भेट द्या इथे, एकदा तरी या. नवसाला पावणारा आहे हा. आमचं तर आज एकदम मन प्रसन्न झालं आहे. खूप खूप सुंदर.
नाही नाही, नशीब खुललं.
नशीब. <laughs> खूपच सुंदर.
50वं वर्ष आहे, नक्की या, भेट द्या. आणि ऑनलाईन दान धर्म करायचा असेल तर तुम्हाला मी नंबर मेन्शन करते किंवा QR code पण टाकते.
तर.
ही ट्रस्टच्याच नावाने आहे, तर तुम्ही नक्की जे काही योगदान द्यायचं असेल ते द्या आणि पुढे आपल्या बाप्पाला चालताना बघा. नमस्कार.